नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 या न्यूज चॅनलमध्ये. राजकीय वळणाचा तिढा जिंतूरमध्ये आता विरोधकच नाही. जिंतूर तालुक्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप झाला आहे. माजी आमदार विजय भांबळे यांनी शरद पवार यांच्या गटाला रामराम ठोकत आता अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आज मुंबईमध्ये हा प्रवेश होणार असून त्यांच्या कार्यकर्त्यांसह ते नवा राजकीय अध्याय सुरू करत आहेत. या हालचालींमुळे जिंतूर तालुक्यात शरद पवार यांच्या गटाचा प्रभाव जवळपास संपुष्टात आला आहे, असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता विरोध कोण करणार की सर्व सत्ताधारी बनलेत? जिंतूर तालुक्यात राजकारणाचं गणित पुन्हा एकदा बदललेलं आहे. शरद पवार यांच्या गटाचे जुने आणि वजनदार नेतृत्व माजी आमदार विजय भांबळे आता हातात नवा झेंडा घेणार आहेत. आज मुंबईमध्ये अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा अधिकृत प्रवेश होणार असून त्यांच्या समवेत अनेक कार्यकर्तेही आहेत. या हालचालींमुळे जिंतूरमध्ये राजकीय धक्काच बसला आहे, कारण आता सत्ताधारी गटात सर्व नेते एकवटले आहेत. शरद पवार गटासाठी हा मोठा झटका आहे आणि मतदारांसाठी प्रश्न निर्माण होतो की आता विरोधक कुठे? लोकशाहीत विरोध हा अत्यंत महत्त्वाचा असतो, पण जर संपूर्ण राजकीय पट एका बाजूला झुकला तर मतदारांचा आवाज कोण ऐकणार? प्रश्न विचारणारा, संघर्ष करणारा आवाज आता कोठून येणार? हा फक्त एका नेत्याचा गटबदल नाही, ही जिंतूरच्या राजकीय भवितव्याची दिशा ठरवणारी अत्यंत महत्त्वाची अशी घडी आहे. Bureau report, Maharashtra Darpan 24.